आणि आपण जेव्हा
साहेब, आमचं भाषण ऐकता तुम्ही?
आपण या ठिकाणी नुसतं एवढे ओबीसी आहेत या महाराष्ट्रामध्ये, आपण आमदार केलंय, यांना आपण मंत्री केलंय. आपल्या जीवावर यांनी 50 वर्ष सत्ता भोगली आहे. याचे 10 मुख्यमंत्री होते तेव्हा यांनी आरक्षण मागितलं नाही. आणि आता आरक्षण, निवडणुका आल्या की याला जोर उठतं आरक्षण मागायचा. आणि अशा पद्धतीचा हा नालायक माणूस या ठिकाणी स्वतःच्या गावात सुद्धा तो राहत नाही, तो सासरवाडीत राहतो. आणि हा असा नालायक माणूस, लोकांच्या जीवावर जगणारा नालायक माणूस, अशा जरांगेचा आपण जाहीर निषेध करायचा आहे. त्याच्या पिलावळी या ठिकाणी फेसबुकवर असेल, व्हॉट्सअपवर असेल, खोटे अकाउंट काढतात, कारण त्यांना त्यांच्या बापाचं नाव सांगायची लाज वाटते. म्हणून हे लोक खोट्या अकाउंटवरून शिव्या देण्याचं काम करतात. पण ओबीसी आता तुम्ही एक शिवी दिली तर सोशल मीडियावर तुमच्या 6 कुळ्यांचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. कारण हा ओबीसी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर जगणार आहे, हा ओबीसी मेहनत करणार आहे, हा ओबीसी ऊस तोडणार आहे, हा ओबीसी प्रचंड स्वाभिमानी आहे. आता जर त्यांनी आपला नाद केला, त्या जरांगेला त्याच्या पिलावळींच्या नांग्या ठेचून काढल्याशिवाय आता सोडायचं नाही. कालचा ही भोगलवाडी आधीच महाराष्ट्रामध्ये माहीत होती, पण कालपासून या महाराष्ट्रामध्ये ही भोगलवाडी कुठे ही सगळ्या महाराष्ट्राला माहीत झाली आहे. कारण भर दिवसा भर दिवसा जरांगेची पाचर ठोकायचं काम या भोगलवाडीमध्ये झाले. तुम्ही रात्रीच्याला येऊन आमच्या मुंडे साहेबांचा आणि अहिल्या देवीचं बॅनर फाडता. हरामखोरांनो, तुमचं बॅनर भर दिवसा पोलिसांच्या डोळ्यांसमोर काढलं. त्यामुळे यापुढं जरांगेच्या पिलावळीने विचार करून बोलावं, विचार करून वागावं. तुम्ही तिकडे आरक्षण काय घ्यायचं ते घ्या, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. ओबीसी हा मजबूत आहे, स्वाभिमानी आहे आणि आपण सर्व एक संघ आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण ओबीसी साठी एकत्र येणार का नाही?
माननीय नवनाथ वाघमारे आपण
आपण जरांगेची नांग्या ठेचणार का नाही? आपण जरांगेला धडा शिकवणार का नाही? आपण एवढंच बोलतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जास्त संख्येने एकत्र येऊया आणि आणखी ताकद दाखवून त्या नाजायज निजामाच्या पिलावळींना ठेचून काढूया. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नवनाथ वाघमारे यांचं आगमन सभास्थळी झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे. माननीय सुबोध मुंडे यांना फक्त 1 मिनिटामध्ये आपण संबोधित करायचे. सुबोध मुंडे.
माननीय नवनाथ आबा वाघमारे सर यांचं कार्यक्रमाच्या स्थळी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे.
एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. ओबीसी संघर्ष योद्धे नवनाथ आबा वाघमारे यांचं आगमन होत आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करावं.
माननीय नवनाथ आबा वाघमारे यांचं स्टेजवर आगमन होते.
मित्रांनो, मला
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे. नवनाथ आबा वाघमारे यांनी कणकवलीमध्ये प्राध्यापक हाके सरांसोबत आमरण उपोषण केलं, ते नवनाथ आबा वाघमारे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. ॲडव्होकेट नवनाथ आबा वाघमारे.
सर्वांना विनंती आहे, फक्त वाघमारे साहेब स्टेजवर बसतील, बाकी कोणीही वर येऊ नये.
वर कोणी
विनंती आहे सर्वांना की काय आहे, जे स्टेजवर कोणीही येऊ नये, एवढीच विनंती आहे सर्वांना. सर्वांना विनंती आहे, स्टेजवर फक्त वाघमारे साहेब, बाकी कोणीही स्टेजवर येऊ नये.
प्रमुख अतिथी समवेत आलेल्या पाहुणे मंडळीला, नेते मंडळीला नम्रतेची सूचना विनंती आहे की आपण कृपया स्टेजवर येऊ नका. स्टेजची मर्यादा फार कमकुवत आहे.
आज या ठिकाणी
सर्वांना विनंती आहे, स्टेजवर कोणी येऊ नये, मर्यादा खूप कमी आहे स्टेजची.
एकच पर्व, ओबीसी सर्व, गोपीनाथ मुंडेंचा, गोपीनाथ मुंडेंचा.
माननीय प्राध्यापक सरांचं आगमन सभेच्या ठिकाणी होत आहे.
मित्रांनो,
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, कुणी जागेवर उठायचं नाही.
लोकनेते गोपीनाथ मुंडेंचं नाव तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणात मिटवायचं आहे का? मिटवायचं का? हा ओबीसी फॅक्टर जर काढला तरच गोपीनाथ मुंडेंचं नाव या महाराष्ट्रात राहणार आहे. आपल्याला विचार करायची वेळ आज आलेली आहे की आपल्याला ओबीसीचं नेतृत्व करायचं आहे का नाही?
या ठिकाणी काळजी घ्या. माननीय प्राध्यापक हाके सरांचं आगमन सभेच्या ठिकाणी झालं आहे.
करायचं? वाघमारे आबा असतील, हाके असतील, यांना
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं जोरदार. प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं.
सर्वांना विनंती आहे की स्टेजवर फक्त ठराविक माणसांनी जावे, स्टेज कमकुवत आहे. विनंती आहे सर्वांना. स्टेजवर फक्त म्हणजे फक्त प्रमुख पाहुणे राहतील, बाकी कोणीही वर चढू नये, विनंती आहे सर्वांना.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब,
हाके सर,
ओबीसीचा मोहन घ्या.
हाके सरांना विनंती आहे की लवकर स्टेजवर यावं.
भोगलवाडी नगरीमध्ये सभेच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती की आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करायचं.
एकच पर्व,
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर,
लक्ष्मण हाकेंचा, लक्ष्मण हाकेंचा,
ओबीसी सभागृहाचा मोर्चा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर.
नवनाथ वाघमारेंचा एकच पर्व.
स्टेजवरील मंचावरील सर्व पाहुणे मंडळी विनंती आहे की आपण बसून घ्यायचे. सर आल्याबरोबर प्रतिमा पूजन होणार आहे. पाहुणे मंडळाला विनंती की सर आल्याबरोबर प्रतिमा पूजन होईल. सरांना डायरेक्ट
स्टेजवर गर्दी करू नका, विनंती आहे. आबा, स्टेज कमकुवत आहे.
स्टेजवरील बाकीचे मंडळी जे आहेत,
आज या ठिकाणी आपण सर्व इतक्या
कृपया बाकीचे मंडळी जर खाली गेले तर त्यांना जागा भेटेल, विनंती आहे सर्वांना.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण आगमन सभेच्या ठिकाणी होत आहे.
मेळावा यशस्वी केला
सर्व तरुण मंडळांना विनंती की आपण येण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. सर्व समाज बांधवांना विनंती पोलिसांना सहकार्य करा, पोलीस व्यवस्थेला सहकार्य करा.
त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
आपण ओबीसीचा मोर्चा
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
यांचं आगमन झालंय. सर्वांना विनंती, बाजूला सरका, पोलिसांना सहकार्य करा.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अमर है, अमर है! मुंडे साहेब अमर है! मुंडे साहेब अमर है! मुंडे साहेब अमर है!
सगळ्या बसलेल्यांना हातावरी करून फक्त एका घोषणा द्या, ओबीसी एकजुटीचा. मुंडे साहेब अमर रहे!